नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर आपल्याकडे झिमझिम चालूच आहे, पाऊस काय बंद नाही आहे. काय आभाळ आणि तीन सगळं. तर काय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आता मला आज उपास आहे. मी काय अजून उपास सोडायला नाही नाही काही. सकाळच्या पारी कसं आहे, पोरींना गडबड राहते शाळा सोडवायची. आता कसं होतं की शिवन्या पूर्वा ह्या 9 साडेनऊलाच यांचं उरकून यांना डबं बांधून द्यावं लागतंय. मग आता कसं होतं की बायकोच्या मागं बी मग सकाळपासून ते बस स्वयंपाकाचं याचं त्याचं काय आहे का नाही. आणि मग आता काय आज काय झालं भावानं बहिणींनो माहिती आहे का, आता काल आषाढी एकादश झाली आणि जवळपास सगळ्या बस पंढरपूर म्हणजे जे भाविक वारकरी आहेत त्यांना येण्यासाठी सुविधा. मग आपल्याकडं काय सकाळची फक्त एक एसटी गेली 7ला, परत एसटीच नाही. आणि मग पिलूचं शाळा जायचं जरा अवघड झालं. आणि मग आता कसं आहे भावानं बहिणींनो, मग पोरींला तिला सोडवायला, पिलूला सोडवायला मग शाळेत जावं लागलं ना मला. मग डायरेक्ट इथून 10 वाजेपर्यंत 10:30 वाजेपर्यंत वाट बघितली त्या इथं स्टँडवर, पण एसटी आली नाही. आता अजून बी एसटी नाही. जर एसटीची वाट बघत बसलो असतो तर पोरीची शाळा बुडली असती. त्याच्यामुळं मग मला सोडायला जावं लागलं तिला शाळेत. मग येता करता टाईम लागला. अजून मी काय म्हणजे उपास सोडायला नाही नाही काही. पण आता मी रोजची रोज एक कसं आहे व्हिडिओ बनवताना नेहमी मी एक भावा बहिणीचा दर्जा देतो. आपले जे भाऊ बहीण बघणार आहेत ना त्यांना दर्जा देतो. तर आता एकाचं काय म्हणणं आहे की बाबा याचं कंटेंट काय आहे फक्त की याचं भावा बहिणीचंच कंटेंट आहे. मग आता तुला काय मित्राचं कंटेंट लावायचं का दुसरं कशाचं मग कंटेंट? नाही नाही, तुला काय म्हणायचं दुसरं? आता तुला जर भाऊ बहीण जर नाही आवडत तर तुला मग काय मैत्रीचं, मैत्रीण किंवा मित्राचं नातं लावायचं का तुला? मित्रांनो म्हणायचं का तुला, का मैत्रीण आहे असं म्हणायचं का? हां, तुला नाही पटत तर ना मग तू कटा भोवना डायरेक्ट कशाला बघायला येतो व्हिडिओ? कारण काय आपल्याला कोण माहिती नाही, लेडीज आहे का काय, मग गडी माणूस आहे का कोण आहे काय आहे, त्याला कसं आहे भाऊ बहीण म्हणलेलं त्याला पटा नाही नेमकं. जे नातं लावलं त्याला काय पटा नाही नेमकं कमून काय ना. हां, काय हे असली मी म्हणतो येत्यातच कशाला काय माहिती नेमकं बाबा. जर स्वतः काय करीत नाही दुसऱ्याला बी त्रास देतात घेण्या देण्याचंच मोकारच. आता दुसरी एका जणाचं काय म्हणणं आहे की बाबा याला काय कोणी काय म्हणू नका.
आता हे मुख्यमंत्र्याचा लाडका भाऊ झाला. अहो, ज्याला लाभ मिळाला त्याला मिळाला लाभ, आम्हाला कशाचा लाभ आणि काय? हा, आता 10वी पास वाल्याला, आपलं 12वी पास होण्याला, जे 12वी पास आहे त्याला लाभ झालेला आहे. जे डिग्री मिळवलेलं आहे तर 12वी पास होऊन ज्यांनी डिग्री केलेलं आहे तर त्यांना लाभ मिळालेला आहे. हां, आता जे लेडीज आहेत लाडकी बहीण म्हणून त्यांना लाभ मिळालेला आहे. आता आम्ही काय आहे, दाजी दाजी म्हणजे काय आहे, 10वी नापास झालेला माणूस आहे. हो, आम्हाला काय याचा काय लाभ आहे नेमकं? आम्ही कुठून मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ? हां, ज्याला मिळायचा त्याला लाभ मिळाला, आम्हाला काय आहे, आम्ही बसलो असेच काबाड कष्ट करीत. तरी बी मी कमेंट टाकलीच. आता जे मुख्यमंत्र्याचं जे ज्यावेळेस आपलं हे पंढरपूरमध्ये जे म्हणजे भाषण झालं ना, मला वाटतं आता ती लाईव्ह दाखवत होती, लाईव्ह होतं ना, मी लाईव्ह मी कमेंट बी टाकली. बरं, आता कसं आहे, जे ज्यांना गरिबीतून बाबा शिकता नाही आलं, गरीब परिस्थिती, आता पहिली काय परिस्थिती होती का शिकण्याची? हा, अहो खाण्याचं वांदं तिथं शिक्षणाला कुठून काही? अहो अंगाला नीट आम्हाला कपडा मिळत नव्हता. आता मग तुम्ही सांगा, तरी पाय पाय जात होतो मी शिक्षण घ्यायला, पाय पाय जात होतो. हां, मग जर अंगाला कपडा मिळत नव्हता, पुस्तकाला पैसे नव्हते, जाण्या येण्याला पैसे नव्हते, तर तिथून शिक्षण कुठून व्हायचं? हट. काय होतंय माहिती आहे का, चित्राब रोज जातात ना इथून, मग ते काय होतंय, हट. काय कंपाऊंड करायचं आहे, पण आता कसं आहे, त्याला हे लागणार आहे जाळी, जाळी लागणार आहे त्याला आडवी मारायला, त्याला खांब राहावं लागते. ह्या खांबाला आहे ना, कोपऱ्यावरचा जो खांब आहे ना, त्याला आपल्याला जाळी जॉईंट करायची डायरेक्ट अशी. पण त्याला कसं आहे, सध्याच्याला जरा जाळी नसल्यामुळं नुसतं खांब राहून काय करायचं, म्हणून त्याला जाळी ती ओढून पॅक करायचं. तिथं दरवाजा जरा ठेवायचा आपला, कसा हे दरवाजा केला ह्यो, हे दरवाजा कसा केला, तिथं एक दरवाजा ठेवायचा आहे आपल्याला जाण्या येण्याला.
बरं जाऊ द्या, कसं आहे मेन मुद्दा येतो की काय होतं की दाजी दहावी नापास आहे. आणि मग बाबा आम्हाला तर काय आता शिकता नाही आलं. आम्ही मराठी शाळेत असतानाच आम्हाला शेळ्याकडे लावायचे, जा शेळ्याकडं. हं? शेळ्या होत्या 5, 7, 8 शेळ्या होत्या चांगल्या, 7, 8, 10 शेळ्या होत्या. मग शनिवार रविवार शाळेत, परत आधीमध्ये कुणी शेळ्याकडं नसलं की शेळ्याकडे जावं लागायचं, कुठून शिक्षण. मग आता जे मुख्यमंत्र्यांनी फायदा केला आहे की फक्त ज्यांचं शिक्षण झालं आहे, 12वी शिक्षण झालं आहे त्यांनाच लाभ आहे, किंवा लेडीजला लाडकी बहीण म्हणून त्यांना बी लाभ आहे. पण आमच्यासारख्यांना काय आहे, गावान नाही शिक्षण झालं आमचं, नाही काय नाही, आम्ही असेच काबाड कष्ट करून काय आम्हाला फायदा, काहीच नाही ना फायदा. मी कमी टाकली होती असं बी काही नाही, पण त्याचं उत्तर प्रत्युत्तर मिळेल म्हणून मला नाही गॅरंटी वाटत काय. अहो एका जणाची कमेंट आहे का तिथं? कितीतरी लोक कमेंट करतात तिथं. आता जसं मला दाजीला असे म्हणजे कमेंट करतात ना लोक, हां, तसेच तिकडं कमेंट करतात. कोणी चांगली कमेंट करतंय, कोणी वाईट कमेंट करतंय. अय कोय तिथं गाय आतमध्ये नका येऊन देऊ बरं का ती गाई. सगळं याचं वाटोळं करताना वाळूचं आणि याचं त्याचं काटा टाकलं तरी आतमध्ये जनावर का अवघड आहे. आता इकडून काटा टाकल्यात, समोरून पॅक करायचं आहे तरी जनावर आतमध्ये येतात म्हणलं आता काय बाबा. आणि त्याच्यात तिथं कसं आहे, 11-12 वाजेपर्यंत बसून राहावं लागतंय जनावर जाऊस तर. हां बरं चला, असं जे भावा ना बहिण, मी मला काय आहे माहिती आहे का, आता पाऊस तर काय दिवसभर निसता येतोय जातोय येतोय जातोय सारखा, काय सुसाना बिन काय व्हायना बी नेमकं. आणि या वर्षी म्हणजे आता जाऊ द्या, लोकांचं काय म्हणणं आहे, जे वाईट कमेंट करतात, नुसतं याचं कंटेंट काय आहे, नुसतं पाऊस आला गेला हीच कंटेंट एवढंच काय देतोय, ही देतोय प्रवचन देतोय. अरे बाबांना तुम्हाला नसलं आवडत, तुम्हाला नसलं बघवत तर तुम्ही कशाला बघताय राव? दुसरीकडे चॅनल आहेत ना भरपूर चॅनल आहे का नाही? साधं सिंपल, तुम्हाला जिथं तुमचं मनोरंजन होईल तिथं बघा ना राव तुम्ही, आहे का नाही? आपण काही बळजबरी करतोय का बाबांना बहिणींनो की काही करून बाबा दाजीचं चॅनल बघा तुम्ही? मग तुमचं काय आहे, निव्वळ तुम्ही त्रास द्यायसाठीच येत आहे, मला असं म्हणायचं आहे नेमकं. काय म्हणायचं आहे, निव्वळ तुम्ही त्रास द्यायसाठी येता इथं, बाकीचं नाही बुवा दुसरं काय मला कळत मग नेमकं. चला काय ह्यांच्याबरोबर किती जरी ह्यांना बोललं तरी ह्यांना काही समजणार नाही आहे. आपलं जेवण करून घेऊ द्या, आहे का नाही? आणि बघू द्या काहीतरी उद्या का पाण्याचं. जायचं होतं मला, जायचंय मला, जायचं होतं नाही, जायचंच आहे.
जिताबाबामुळे जरा बाहेर बसलो तुम्ही. हा, आताशी देण्यात आलं माझ्या. आता एक जण मला म्हणजे कमेंट वाचली, काय म्हणतोय माहिती आहे का भावानं बहिणी, की बाबा तुझ्याकडं काय आहे मग? नाही नाही, काय कमेंट वाचली होती काय बुवा देणार देणं मला म्हणला माझ्या आमच्याकडं 100 पट आहे ज्यादा, तुझ्याकडं काय आहे? हे सपार बांगला, 2 गाड्या, आणि आमच्याकडं तुझ्यापेक्षा 100 पटीने आहे आमच्याकडं. अरे मग ज्याच्याकडं 100 पटीने समजा आहे इस्टेट, पैसा पाणी, त्याला सवड नाही मिळत बा. 5 मिनटं त्याला हाला इकडे तिकडे सवड नाही मिळत, ते सतत त्या कामात त्याच्या गुंतलेला असतो. लोकांना वाईट वाईट कमेंट टाकणं त्यांना वेळ नाही मिळत बाबा. तुझ्याकडं मला नाही वाटत तुझ्याकडे 100 पटी, माझ्यापेक्षा 100 पटीने तुझ्याकडे असेल काय म्हणून मला नाही गॅरंटी वाटत. तू काय आपला थापा आणतो का काय म्हणून मला कळा ना काय व्हाय नाही, काय नसेल तुझ्याकडं, काहीच नसणार आहे बुवा. कारण काय होतं, ज्याला आता तुम्ही बघता बाबा ना, म्हणजे जो बिझनेसमध्ये आहे, जो कामधंद्यात आहे, त्याला काय असं म्हणजे वेळ नाही मिळत कुठं लोकांना कमेंट करण्यात आणि काय नाही. ते सतत त्याच्या आपला बिझनेस कसा वाढावा, आपलं एवढं बिझनेस आहे कसं हँडल होईन, सारखं त्याच्या मागं सारखं 24 तास त्याचा फोन चालू असतो. का बिझनेसमध्ये म्हणल्यानंतर सगळे एवढं इस्टेट 100 पटीने इस्टेट आहे त्याच्याकडे म्हणल्यावर त्याला 5 मिनटं सवड मिळते का? अहो तुकडा खायला मिळत नाही त्याला, तर ही कमेंट टाकायला कुठून ही येते आपली अशी मोकारच कमेंट टाकायला आणि दुसऱ्याला खालीपणा दाखवायला. बरं चला जाऊ द्या, आपल्याला जेवण करायचं आहे, कुठं यांच्या नादी लागत बसायचं आहे, उपास सोडवायचा आहे मला. हां, उगा म्हणा माझ्याकडे 100 पटी, कशाचं 100 पट रे तुझ्याकडं? काही सांगतो आपला थापा घेण्या देण्याचा. काय आहे, फुलवरचं कालवण केलेलं आहे मस्त पैकी असं, आणि चपात्या बनवलेल्या आहेत. आता आमचं कसं आहे माहिती आहे का भावानं बहिणींनो, ज्यावेळेस आम्हाला काय चांगलं चुंगलं खाऊशी वाटेल, पुरणपोळीचा बेत म्हणा, पुऱ्याचा म्हणा, आपल्याला काय तसलं काय सण फिन काय लागत नाही. ज्यावेळेस बा खायचं त्यावेळेस आपण बनवतो लगेच, असं काय नाही. याच्यात काय आहे, लय लोकांचं अवघड आहे. चला खाऊ लागणार याच्या.
चला जेवण करायला. काय चपाती लोणचं आहे आणि फुलवरचं कालवण आहे. मस्त बेत. चला मग भावांनो, बाय बाय सगळ्यांना.